अरे
दुपारी जेवलो, थोडासा आराम केला. होय ना गौरी, आराम केला ना?
हा.
आता आम्ही सगळे निघालोय. पहिल्यांदा आम्ही बघणार आहोत इंडिया गेट, त्यानंतर बघायचं आहे अक्षरधाम मंदिर.
आता आपण चाललोय.
दोन स्पॉट तरी आज कमीत कमी करायचे आहेत, बरोबर? किमो, तुझं काय म्हणणं आहे? दिल्ली आवडली तुला?
उवा.
हम्म? काय किमो, तुझं काय म्हणणं आहे दिल्लीबद्दल?
ते बोलली नाही.
काय बोल <laughs> तू बोल मग.
प्लेन तर
ए गौरी, तू बोल मग, ती नाही बोलली तर.
दिल्ली कशी वाटली?
दिल्ली सुंदर.
हम्म? सुंदर, अरे वा, मग अरे वा.
दिल्ली की धड़कन में बसी है रवानी, हर गली में छुपी एक नई कहानी। इतिहास की परतों में खोए सपने, भविष्य की दौड़ में चलते अपने। दिल्ली तेरे रंग निराले, तेरे जादू से सब है काले।
अक्षरधाम मंदिर समोर आम्ही चाललोय, पण आधी जाणार आम्ही इंडिया गेट बघायला, त्यानंतर मग येताना अक्षरधाम मंदिर बघणार.
नाही, पहिले हे बघायचं कोण.
नाही नाही, सॉरी सॉरी, पहिलं अक्षरधाम मंदिर बघायचं आहे काय? हां, नंतर इंडिया गेट. ओके, ठीक आहे. पहिलं आपल्याला अक्षरधाम मंदिरच बघायचं आहे. मंदिराचा कॅम्पस खूपच मोठा दिसतोय बाहेरून तर. बापरे, खूप मोठा कॅम्पस आहे. किती बसवले आहे कॅम्पस बघ, गाड्याच किती पार्क झाल्या ते बघ.
ते बघ कदुबर कदुबर कुठे बसले ते.
हम्म. अंतिम प्रवेश सिक्स थर्टी काय, प्रत्येक सोमवारी बंद असतं. अक्षरधाम मंदिर,
होय.
स्वामीनारायण अक्षरधाम मंदिर. किती गाड्या आहेत बघ, बापरे, बहुत भीड़ रहता है इधर. पार्किंग मध्ये प्रचंड गाड्या आहेत. इधर लेजर शो कब रहता है? इधर क्या क्या रहता है? लेजर शो रहता है क्या? Laser show, अच्छा, बुक करना पड़ता है क्या उसको? मेन गेटमधून आपण एंट्री करतोय. सामान कक्ष ते बघ, क्लॉक रूम आहे तिकडे.
कंप्लीट पार्किंग आहे, खूप मोठं पार्किंग आहे. साईडला मंदिर आहे.
दिल्ली एक शहर नहीं, एक कहानी है। हर गली हर मोड़ कुछ कहता है। कहीं इतिहास की झलक है, कहीं भविष्य की दौड़। हम चल रहे हैं इन रास्तों पर, सफर अपना है।
मंदार फॉर्म लिहित आहेत.
आतमध्ये काय अलाउड नाही आहे, मोबाईल वगैरे काहीच नाही आतमध्ये, सगळं बाहेर ठेवायचं आहे.
मग डिटेल्स लिहायचे आहेत का फॉर्ममध्ये? किती बॅग?
फॉर्म भरायचा आहे, जमा करायचे.
तीन. असा फॉर्म आहे.
फॉर्म भरून झालेला आहे.
पाटी बघा काय आहे.
पाठी हिंदीमध्ये आहे, कुठे इंग्लिशमध्ये आहे. अक्षरधाममधून आता बाहेर आलो आम्ही. खूप वेळ गेला मंदिरमध्ये. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे काहीच आपण दाखवू शकत नाही. प्रत्येक स्वतः येऊन अनुभव घेतला पाहिजे. बरं, लेझर शो आहे, पुन्हा काय काय शो, तीन चार वेगवेगळ्या प्रकारचे शोज आहेत. मस्त आहे, बघणार काय मंदिर. आता आम्ही निघालो आहे हॉटेलला. इथंच लेट झाल्यामुळे इंडिया गेटचा प्रोग्राम कॅन्सल केला आजचा. आता हॉटेल जाणार आणि मग सकाळी उठून शिमला.